आज वेळ अमावस्या आहे आणि आता नागोबा आणि पांडवाच्या समोरील सगळी स्वच्छता करून पांडव तयार करायचे आहेत आणि नंतर पांडवाची पूजा करून आज दिवसभर शेतामध्ये वेळ अमावस्या साजरी करायची आहे. खूप आनंद आहे आज, खूप चांगला ब्लॉग आहे, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर नवीन असाल चॅनलवर तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.
आता इथं आपण पांडव तयार केलेले आहेत आणि त्याला चुना वगैरे लावलेला आहे आता आणि नागोबाची पण पूजा केलेली आहे. तर आता म्हसोबा जे आहेत इथं शेजारीच आपले बघा, इथं काल तुम्हाला दाखवलं कालच्या ब्लॉगमध्ये चिंच वगैरे, तर तिथंच म्हसोबा आहे आणि म्हसोबाची आता पूजा करूया. आज अमावस्या आहे, शेंदूर वगैरे म्हसोबाला लावावा लागतो. नागोबाला पण इबीत लावलेला आहे आणि पांडवांना चुन चुना जो पातळ करून लावलेला आहे पांढरा. आता हळदी कुंकू त्यांना लावायचं आणि म्हसोबाला जे आहे ते शेंदूर लावायचं. आता हे तेल आहे, तेलात आपण लावायचं याला. प्रत्येक अमावस्याला असं म्हणजे म्हसोबाला जर शेंदूर लावला आणि नैवेद्य दाखवला तर तो आपल्या शेताचं रक्षण करतो अशी भावना शेतकऱ्याची असते. मी एक नवीन काय ऐकलं होतं माहिती आहे का, म्हसोबा हे जे आहे ना, तर हे जे काही देव म्हणजे देव जे आहेत ना, तर ते पूर्वीच्या काळामध्ये रक्षण करणारे असे काही महान व्यक्ती होऊन गेलेले आहेत. तर आता म्हसोबा म्हणजे काय आहे, तर महसूल. महसूल म्हणजे आता आपण शेताचा जो भाग आहे तो महसूलमध्ये येतो ना, तर मग ते महसूल सांभाळणारा, महसूल खातं सांभाळणारा तो म्हसोबा, असं मी एके ठिकाणी ऐकलं होतं. गावामध्ये नरसोबा असतो, तर नगर सांभाळणारा तो नरसोबा असं असतं, म्हणजे पूर्वी होतं, त्याचीच पूजा शेतकरी अशा पद्धतीने करतात असं म्हण एक ठिकाणी मी ऐकलं होतं. असेल त्यात ही तथ्य असेल. दगडाचा दिवा आहे. आता म्हसोबाला लाल वगैरे लावून झालेला आहे, भोगता लावलेला आहे. आता ज्यावेळेस पांडवांना वगैरे निव नैवेद्य दाखवला जाईल त्यावेळेस इथे पण नैवेद्य दाखवला जाईल, नारळ फोडले जाईल. तर अशा पद्धतीने ही आजची म्हसोबाची पण पूजा झालेली आहे. आता हे छानपैकी सुकलेलं आहे आणि संपूर्ण पांढरं झालेलं आहे. आता ह्याला आपण हळदी कुंकू लावून घेऊयात. तर हे आहेत पांडव. तर पांडव जे आहेत आता इथं सात आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात. तर हे पाच पांडव, धृतराष्ट्र, अर्जुन, नकुल, सहदेव आणि भीम वगैरे. आणि हे जे आहे द्रौपदी आणि कुंती, तर हे पांडव जे आहेत ह्यांनी चौदा वर्ष वनवास भोगलेला आहे. आणि त्यांचं राज्य, पांडवांचं राज्य म्हणजे एक प्रामाणिक राज्य किंवा सत्य लोकांचं राज्य, चांगलं राज्य आपण थोडक्यात म्हणूयात. आणि त्या राज्यामध्ये प्रजा ही सुखी होती पांडवांच्या राज्यामध्ये. त्याच्यामुळं एक प्रजा म्हणून की ज्या ज्या पद्धतीनं पांडवांना चौदा वर्ष वनवास भोगावा लागला, त्यांच्यासाठी एक कृतज्ञता म्हणून ही जी प्रजा म्हणजे आपल्यासारखी जी लोक आहेत तर ते एक दिवसाचा वनवास भोगतात. म्हणजे हा वनवास आहे आजचा.
दर्शा अमावस्या, वेळ अमावस्या म्हणजे ही एक प्रकारचा वनवास, म्हणजे घरदार सगळं सोडून रानात जाऊन राहायचं एक दिवसासाठी. आणि जे पांडवांनी चौदा वर्ष वनवास भोगला त्याच्यासाठी एक कृतज्ञता म्हणून एक त्यांचे उपकार आपल्यावर होते आणि ते उपकार फेडण्यासाठी म्हणून एक दिवस त्यांच्यासाठी आपण हा वनवास भोगायचा, ही एक संकल्पना पूर्वीपासून जुन्या लोकांनी निर्माण केलेली आहे. आणि तेव्हापासून ही वेळ अमावस्या ह्या भागामध्ये, म्हणजे हे मराठवाडा हा जो भाग आहे ह्या मराठवाड्याच्या भागामध्येच ही वेळ अमावस्या साजरी केली जाते. त्याचं कारण असं सांगतात की ह्याच भागामध्ये पांडव जे आहेत ते वनवासामध्ये होते आणि म्हणून इथं एक दिवसाचा वनवास हा पा पाळला जातो. बघा आता कसे दिसत आहेत पांडव. आज सगळ्या देवांना नैवेद्य दाखवला जातो. तर हे आहेत आमचे कुळदैवत धुळदेव. मागच्या एका ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं होतं, मी मसबडच्या धुळदेवला पाया पडायला गेलो होतो, तेच हे देव. तर इथं एक समाज मंदिर बांधलेलं आहे मस्तपैकी आणि इथं आता ह्या मंदिराचं पण बांधकाम करायचं आहे. धुळदेव आणि नंतर बिरुदेव, देवाचा घोडा बिरुदेव. आणि हे बघा आमचं गाव कसं दिसतंय बघा, छोटंसं गाव आहे डोंगराच्या कुशीत, डोंगर म्हणता येणार नाही. आणि हा आमचा शिवार गावचा. हे अंबाबाई, हे आमच्या गावचे मारुती हनुमान आणि विश्वजित लाल लावत आहे हनुमानला. हे विठ्ठल रुक्माई. वडील आंबील घेऊन आता पांडवाकडे निघालेले आहेत. या अशा प्रकारे गोंगडं डोक्यावर घेऊन बिंदगीमध्ये आंबील घेऊन शेताकडे गेले जातात. त्याच्यामध्ये टोपल्यामध्ये सगळं जे काही जेवण वगैरे जे काही उंडे ते बनवलेले आहेत ते सगळे आहेत. आता पांडवाची पूजा.
कोण काय सांगतच नाही मला.
काय बघायच? हम्म.
हे आहे आजचे येळा अमावस्येचे जेवण. खीर, त्यानंतर शेंगाच्या पोळ्या आहेत, भजी आहे, वरण आहे, उंडे आहेत आणि बाजरीची तीळ टाकून केलेली भाकरी आहे. मस्त. आजच्या दिवसाचा स्पेशल पदार्थ म्हणजे ही आंबील. प्यायचा आणि सुस्त व्हायचं एकदम. तर आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे, आंबील पेलेले आहे आणि आंबीलचं वैशिष्ट्य म्हणजे झोप खूप छान लागते याने, अशी एकदम धुन गुंगी येते गुंगी. तर आता मस्तपैकी एक दोन तास इथंच निवांत झोपायचं आणि मग नंतर दिवस मावळला की मग सगळं सामान वगैरे घेऊन मग घरला जायचं. असा हा आजचा वेळ अमावस्याचा सण उत्साहामध्ये मराठवाडा कर्नाटक भागामध्ये साजरा केला जात आहे. तर अशा प्रकारे आजचा वेळा अमावस्येचा सण जो आहे तो आज साजरा झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. आणि आता मी शेडवर आलेलो आहे, गोट्यावर आलेलो आहे. आता शेळ्यांची थोडीशी व्यवस्था करून नंतर घरी जायचं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये.